वर्ष 1928, बाबासाहेब आंबेडकर विधिमंडळात भांडतायत, महार वतन रद्द झालं पाहिजे. तुम्ही ही गोष्ट जाणता की जमिनीचा आणि सामाजिक प्रतिष्ठेचा, आर्थिक गणितांचा किती जवळचा संबंध आहे. भटक्या विमुक्तांकडे आज जमिनी नाहीत, त्यांना ना आरक्षण मिळतं ना सामाजिक प्रतिष्ठा. बाबासाहेब आंबेडकरांनी टोकाचा संघर्ष सामाजिक समतेसाठी, सामाजिक न्यायासाठी केलाय, तरी सुद्धा महारवतनातनं मिळणारी आयती जमीन त्यांना का नको होती? बाबासाहेब आंबेडकरांनी सरंजामी व्यवस्थेतल्या अन्याय अत्याचाराचे असे कोणते काळे चॅप्टर्स उघडले होते, त्याच्यावरती सविस्तर चर्चा करूयात. महार वतन समजून घेण्याआधी वतनदारी काय होती त्यावरती बोलूयात. वतन म्हणजे पिढीजात चालत आलेली जमीन मालकी. वतन हा मूळ अरेबिक शब्द आहे. मध्ययुगीन भारतातील प्रशासकीय व्यवस्थेपासून आजच्या प्रशासकीय व्यवस्थेपर्यंत वतनं ही कंटिन्युअसली चालत आलीत. ती विविध जातींना दिली जात होती. 12 बलुतेदारांमध्ये काही मोजक्याच जातींना वतनं मिळायची. त्यापैकी एक समाज होता महार समाज. शेतकऱ्यांच्या, जमीनदारांच्या आणि सरंजामांच्या रोजच्या जीवन व्यवहारात जी लोक सहकार्य करायची त्यांना बलुतेदार बोललं जायचं. या 12 बलुत्यांपैकी सगळ्यात महत्वाचा पण क्रमाने सगळ्यात शेवटी येणारा समाज हा महार समाज होता.